ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बहुजन नेते शैलेंद्र जोगदंड यांच्यासह अनेकांनी अजित पवार गटातून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात जाहीर प्रवेश केलाय. पक्षाचे विचार व काम तसेच शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाला प्रेरित होऊन प्रवेश केल्याचं जोगदंड यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. शैलेंद्र जोगदंड यांची पक्षातील कोकण विभागीय सेवादल अध्यक्षपदावर नियुक्ती करण्यात आली आहे. तर मिथुन पवार यांची कोकण विभागीय सेवादल उपाध्यक्षपदी, महेंद्र जोगदंड यांची कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच बेबी शर्मा, नाजुका बोराडे यांनी प्रवेश केलाय. यावेळी सेवादल प्रदेशाध्यक्ष डॉक्टर जानबा म्हस्के, नगरसेवक तस्वीर सिंग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे ओबीसी सेल प्रदेश सचिव ठाणे पालघर निरीक्षक प्रकाश चव्हाण, रमा बचटे, रोहित सामंत यांनी जोगदंड आणि त्यांच्यासह ज्यांनी प्रवेश करणाऱ्या पदाधिकारी यांनी कार्यकर्त्यांचं स्वागत केलं.
आमचा पूर्वीपासून लोढा हा सेक्युलर जास्त असल्यामुळे आणि अजितदादाच्या इथे सेक्युलरिझमचं प्रमाण थोडं कमी जास्त होत असल्याचं निदर्शनास आल्याच्या नंतर आम्ही पुन्हा स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला आणि आता यापुढील सर्व राजकीय वाटचाली या माननीय आदरणीय राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत राहून, तसेच राष्ट्रवादी सेवादलाचे प्रदेशाध्यक्ष माननीय डॉक्टर जानबाजी म्हस्के, माननीय राज राजापूरकर, माननीय तसबीर सिंगजी, माझे सहकारी मिथुन पवार, आमचे ज्येष्ठ बंधू सेवादलाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष महेंद्रजी जोगदंड आणि मी आणि माझी माननीय राष्ट्रीय नेते शरदचंद्र पवार यांच्या आदेशाने राष्ट्रवादी काँग्रेस कोकण प्रदेश विभागीय अध्यक्ष यापदी नेमणूक केलेली आहे आणि एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे, तर ती मी सर्व शक्तीनिशी पार पाडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि पक्ष संघटना मजबूतीसाठी आता आम्ही जी कोकण प्रदेश अध्यक्षाची जी जबाबदारी दिलेली आहे माझ्याकडे, त्याला अनुसरून मी आता संपूर्ण कोकणामध्ये दौरे करणार आहे. जास्तीत जास्त कोकणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हा बळकट कसा होईल आणि विधानसभेला जोरदार उभारी कशी देणार आहे याच्यावर मी लक्ष केंद्रित केलेलं आहे. सर, एज्युकेशन आहे त्याप्रमाणे.
थोडंसं रिलॅक्स. वा, थांबा.
बोला. मी प्रकाश रामचंद्र चव्हाण, OBC sale प्रदेश सचिव आणि ठाणे जिल्हा, ठाणे पालघर जिल्हा निरीक्षक. सेवादलामध्ये अजितदादा पवार गटामधून शैलेंद्रजी जोगदंड आणि मिथुन पवार साहेब हे शरद पवार गटामध्ये आले, त्यांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना पुढील कारवाईस.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.